स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी स एक जुडी घेतलेली आहे मेथीची, स्वच्छ करून कापून आणि धुवून. त्यानंतर मी अगोदर दोन तास अगोदरच मुगाची डाळ इथं भिजू घातलेली होती मेथीमध्ये टाकण्यासाठी. तर आता इथं आपण चार पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर वाटून घेणार आहोत. तर इथं वाटून घेतलेली आहे मी. तर आता इकडं एका गॅसवरती कढई तापत ठेवलेली होती. त्यानंतर आपण दीड पळ्या रोजच्या भाजीला जेवढं तेल वापरतो तेवढं घेतलेलं आहे. त्यानंतर मी फोडणीला जिरी मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरी तडकल्यानंतर मग आपण जे वाटून घेतलेलं मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे टाकून परतून घेणार आहोत. तर तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु लसूण थोडा एक्स्ट्रा टाकायचा. मेथीच्या भाजीत जरा लसूण जास्त असला की मेथीची भाजी छान लागते. त्यानंतर मग मिरची परतल्यानंतर आपण त्याच्यात जे मेथी स्वच्छ धुवून करून ठे ठेवलेली होती ते टाकून आपण चांगली परतून घेणार आहोत. अगर मुलांच्या डब्यासाठी जर भाजी द्यायची असेल तर तुम्ही मिरची मिक्सरमधून काढण्याच्या ऐवजी तुम्ही छोटे छोटे तुकडे पण का करून याच्यात टाकू शकता. तर इथं भाजी चांगली परतून झालेली आहे. त्यानंतर इथं मी आपण जी मुगाची डाळ भिजू घातलेली होती ती टाकून मी चांगलं मिक्स करून घेते. आता इथं दा मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही इथं कुठली पण डाळ वापरू शकता, परंतु मुगाची डाळ वापरल्या ही भाजी सगळी मिक्स होते, म्हणून मुगाची डाळ आणि चवीला पण छान लागते. हरभऱ्याची, तुरीची पण तुम्ही इथं डाळ वापरू शकता, परंतु ती डाळ भिजायला जरा जास्त टाईम लागतो. आता इथं मी चवीनुसार मीठ वापरत आहे भाजीला आणि मीठ टाकल्यानंतर मी चांगलं मिक्स करून कमी मीडियम गॅस करून चांगलं परतून घेते. तर आता इथं थोडंसं मिक्सरमधून मी थोडंसं शिल्लक राहिलेलं मिरची होती त्यामुळे मी चमच्याभर पाणी टाकून त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. तशी आवश्यकता लागत नाही पाणी पाणी टाकण्याची भाजीला. त्यानंतर इथं मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी दोन चमचे वापरत आहे. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नसेल तरी पण खूप छान लागते ही भाजी. तर आता इथं भाजी होत आलेली आहे. तर ह्याला भाजीला पाणी टाकायची आवश्यकता लागत नाही आणि झाकून ठेवायचं नाही. झाकली तर ही भाजी थोडी कडू लागण्याची शक्यता असते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.